शिवसेना उमरेड विधानसभा क्षेत्र वतीने महिला दिवस साजरा. उमरेड प्रतिनिधी. उमरेड विधानसभेच्या कोलवा स्वामी मंदिर उमरेड येथे शिवसेनेच्या वतीने इंजिनियर सपना राजेंद्र मेश्राम यांनी महिला दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले. सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला माल्य अर्पण करून महिला दिवस धूमधडाक्यात साजरा केला. प्रमुख उपस्थिती म्हणून नेहा भोकरे, जिल्हाध्यक्ष, नागपूर ग्रामीण शिवसेना या होत्या. प्रस्तावना रूपराव गिरडे यांनी केली आणि आभार राजेंद्र मेश्राम यांनी मानले. उपस्थित रीना बांडेबुचे, भिवापूर तालुका प्रमुख अभिषेक नान्हे, संजय रामटेके, संगीता किरपान, दुर्गा वाढई, भारती रामटेके, वंदना भागवत, रंजना श्रीरामे, निकिता चव्हाण, प्रतिमा बोडले, दुर्गा मस्के, रेखा मेश्राम, हिमांशू बहादूर आणि शेकडो शिवसैनिक उपस्थित होते.
जर तुम्ही पाहिल्या, छत्रपती शिवाजी महाराजाला घडवणेवाले कोण आहे? माता जिजाऊ. महात्मा ज्योतिबा फुलेंना साथ देणारी कोण? माता सावित्रीबाई फुले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लंडनसाठी शिक्षणासाठी जाण्यासाठी आणि त्यांचं करून तिच्यामध्ये आज कुठे एक शक्ती निर्माण झाली. ते आता जिद्दीनं लागले आहे की नाही, मला आमदारच बनायचं आहे आणि समोर येणाऱ्या ज्या माझ्या बहिणी आहेत, यांचे जे प्रश्न आहेत ते कुठंतरी मी आपल्या सदनामध्ये मांडणार. आणि त्या कार्यक्रमात म्हणजे त्या ध्येय पकडून आज महिला दिनाचा जो कार्यक्रम आहे हा कुठं 10 असो, 20 असो, 50 असो, काही ना काही जरी तो उपस्थित झालेले आहे, पण एक एक महिला आहे, 100-100 मताची, 500-500 मताची एक एक महिला आहे इथे. येणाऱ्या काळामध्ये आज जर आपण 50 किंवा 100 असो, पण पुढच्या वेळी कमीत कमी 1000 बायाचा तरी इथं कार्यक्रम लागणार, एवढं मी इथं गवाही देतो आणि माझे दोन शब्द मी बंद करतो.